ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऐनापुर येथील डॉग शोमध्ये श्वानांनी लक्ष वेधले. तेरा विविध जातींचे सत्तर श्वान शोमध्ये सहभागी. कागवाड तालुक्यातील ऐनापूर शहरात भगवान श्री सिद्धेश्वर देवाच्या चोपन्नव्या जत्रा महोत्सवानिमित्त आयोजित डॉग शोचं विविध जातींच्या डझनभर श्वानांनी लक्ष वेधून घेतलं. Rottweiler, Labrador, German shepherd, Mudhol hounds, pitbull, Pakistani bull यासह तेरा विविध जातींचे सत्तर श्वान यामध्ये सहभागी होते.
स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या श्वानांच्या मालकाला कागवाड युवक काँग्रेसचे अध्यक्ष प्रशांत अपराज यांनी दहा हजार रुपये, वसंत गाडीवटर यांनी सात हजार एक रुपये दुसऱ्या श्वानाच्या मालकांसाठी, शिवानंद मडिवाळ यांनी तृतीय क्रमांकाच्या श्वान मालकांना पाच हजार एक रुपये, तर चौथ्या क्रमांकावर असलेल्या श्वान मालकांना तीन हजार रुपये आणि बक्षीस प्रमाणपत्र आकाश पाटील यांनी दिले. विजयपूर, मुधोळ, मुगळखोड, जमखंडी, तेरदाळ, गोकाक, अथणी, महाराष्ट्रातील सांगली, मिरज, इचलकरंजी, जयसिंगपूर आदी श्वानांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी Pravin Ganiger, Sanjeev Bhirdi, Anil Satti, P S I M B Rabakavi, Prashant Apraj उपस्थित होते. सोलापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध श्वानपालक महेश दळवी यांनी सर्व श्वानांचं निरीक्षण करून निर्णायक भाषण केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजू खवटकोप, राघवेंद्र कांबळे, नवीन गाणिगेर, प्रदीप बंडगेर, निखिल महाजन यांनी प्रयत्न केले. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी.